नमस्कार, मी संतोष सुतार आणि आपण पाहतात सी एल माझा.
केंद्र सरकारने संमत केलेला हिट अँड रन हा कायदा जाचक असून तो रद्द झालाच पाहिजे. यासाठी काल चंदगड तालुका ड्रायव्हर संघटनेच्या वतीने चंदगड तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट संतोष मळवीकर व नितीन पाटील यांची उपस्थिती होती. चंदगड तालुका ड्रायव्हर संघटनेचे सर्व ट्रक मालक तसेच ड्रायव्हर यांनी चंदगड शहरातून हिट अँड रन हा कायदा रद्द झालाच पाहिजे अशा घोषणा देत रॅलीने तहसीलदार कार्यालयात जात तहसीलदार यांना निवेदन दिले. ड्रायव्हर लोकांच्या व्यथा आम्ही जवळून बघितल्या आहेत. कोरोनासारख्या काळात त्यांनी केलेल्या कार्याची दखल शासनाने घेण्याची गरज आहे. हे अन्यायकारक कायदे करण्यापेक्षा ड्रायव्हर तसेच त्यांच्या कुटुंबाच्या आरोग्याविषयी शासनाने ठोस पावले उचलण्याची गरज आहे. करोडो रुपयांच्या चाललेल्या भ्रष्टाचाराकडे कानाडोळा करत सर्वसामान्य जनतेची सेवा करणाऱ्या ड्रायव्हरांच्यावर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आंदोलन करणार असून हिट अँड रन हा कायदा रद्द झालाच पाहिजे असे ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांनी यावेळी मोर्चादरम्यान बोलताना सांगितले. सर्व नियमांचे पालन करत ड्रायव्हर आपले कर्तव्य प्रामाणिकपणे बजावत असतात. एखाद्या दोषी व्यक्तीप्रमाणे त्यांच्यावर हा अन्यायकारक तसेच कुटुंब उद्ध्वस्त करणारा कायदा लादला जात आहे. तो कायदा रद्द झालाच पाहिजे अशी मागणी यावेळी बळीराजा संघटनेचे नितीन पाटील यांनी केली. यावेळी या मोर्चादरम्यान सल्लाउद्दीन नाईकवाडी, अशफाक नाईकवाडी, आयुब मकामदार, तुकाराम कोले, राजेंद्र वडार आदी ड्रायव्हर मोठ्या संख्येने उपस्थित होते.